हर्षल पाटील या 39 वर्षीय तरुणाने आपलं जीवन संपवलं. पण जीवन संपवण्या अगोदर एक चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं, मी सरकारी कामं केले परंतु त्याचे मला पैसे भेटले नाही. यावरती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, हर्षल पाटील आणि आमचा काही संबंध नाही. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील म्हणतात, हर्षल पाटीलला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलंच नव्हतं. पण वास्तव्य पाहिलं तर हर्षल पाटीलने सरकारी कॉन्ट्रॅक्टचं काम करून दिलंय. त्याचं झालं असं की सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी या गावचा रहिवासी असलेला हर्षल पाटील 2019मध्ये केंद्र सरकारने जल जीवन मिशन योजना राबवली होती. या योजनेमार्फत ग्रामीण भागातील प्रत्येक घरांना पाणी मिळणार होतं. त्यासाठी प्रत्येक गावातील कॉन्ट्रॅक्टदारांनी हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन काम पूर्ण करायचं होतं. हर्षल पाटील या कॉन्ट्रॅक्टदाराने देखील जल जीवन मिशन योजनेअंतर्गत कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं आणि हे काम पूर्ण करण्यासाठी त्यांनी मित्राकडून, सावकाराकडून जवळपास 65 ते 70 लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं. हर्षल पाटीलला वाटलं होतं आपलं काम पूर्ण झालं की आपण बिल सरकारला जमा करणार, त्यानंतर सरकार आपल्याला पैसे देणार. हर्षलने गावामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत जे काही काम केलं त्याचं टोटल बिल 1 कोटी 40 लाख रुपये इतकं झालं. म्हणजे सरकारकडून त्याला 1 कोटी 40 लाख रुपये इतके भेटणार होते. त्याने जे काही काम केलं त्याचे सर्व बिलं त्यांनी सरकारकडे जमा केली होती, तरी देखील सरकारने त्याच्या कामाचे पैसे त्याला दिले नाही. त्याशिवाय हर्षल पाटीलने ज्या लोकांकडून कर्ज घेतलं होतं ते त्याला पैसे मागत होते. या कारणामुळे हर्षल पाटील अगोदरच मानसिक तणावामध्ये होता. त्यामध्ये त्यांनी केलेल्या कामाचे पैसे सरकारने दिले नाहीत. या नैराश्यामधून हर्षल पाटीलने आपलं जीवन संपवलं. त्यावरती शिंदे गटाचे गुलाबराव पाटील म्हणतात, हर्षल पाटील हा कॉन्ट्रॅक्टदार आमच्याकडे नोंदणीकृत कॉन्ट्रॅक्टदार नाही, त्यामुळं त्यांनी जे काही सरकारचं काम केलं त्याचं बिल देण्याचा आमचा प्रश्न येतच नाही. तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात, आम्ही हे कंत्राट दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदाराला दिलं होतं, त्याने सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून हर्षल पाटीलला नेमलं, त्यामुळे आमचा संबंध सब कॉन्ट्रॅक्टर बरोबर येतच नाही. आम्ही ज्याला काम दिलं आम्ही त्यालाच पैसे देणार. पण विशेष म्हणजे हर्षलने तांदूळवाडीमध्ये जल जीवन मिशन योजना अंतर्गत जे काही काम केलं त्या ठिकाणी उद्घाटन केलं, तिथे स्पष्टपणे एक फलक लावलेला आहे. त्या फलकावर स्पष्टपणे ठेकेदार म्हणून हर्षल पाटील, अशोक पाटील, अक्षय पाटील या कॉन्ट्रॅक्टदारांची नावं लिहिलेली आहेत. एवढंच नाही तर हर्षलने ज्या ठिकाणी काम केलं होतं तर भूमिपूजन करण्यासाठी माजी मंत्री जयंत पाटील, मानसिंगराव, शिवाजी नाईकराव हे उपस्थित होते. आता एवढे सर्व पुरावे असून देखील अजित पवार आणि गुलाबराव पाटील म्हणतात आम्ही त्याला पैसे देणार नाही. ज्या व्यक्तीने लाखोचं कर्ज काढून सरकारी काम करून दिलं, आज त्याचेच पैसे सरकार त्याला देण्यास तयार नाही. नेमकं या सर्व घटनेवर अजित पवार काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
मंत्र्यांबाबत तुमची भूमिका काय दादा? कारण की कृषी मंत्र्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. विरोधक म्हणतात की कृषी मंत्र्यांनी अखेर राजीनामाच द्यावा म्हणून.
त्या संदर्भात मला जी माहिती मिळाली ते सभागृहाच्या आतमध्ये घडलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो, विधिमंडळाचं जो एरिया आहे तो राम शिंदे साहेब आणि राहुल नार्वेकरजी या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतो. त्यांनी पण त्याच्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे की नक्की तिथं काय झालंय. कारण त्यांची एक माहिती मी घेतली तर त्यात असं मला अजून ते समक्ष मला भेटलेले नाही. काल मी दुपारी इथं पोहोचलो. दुपारनंतर बाकीचे माझे मीटिंग मी देवगिरीला घेत होतो. आणि आज मात्र मी सकाळपासून इथं आहे. आज खरं तर दिल्लीमध्ये पण एक महत्वाचा कार्यक्रम होता. मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं होतं, परंतु मुख्यमंत्री काल पंढरपूरचा कार्यक्रम करून डायरेक्ट दिल्लीला रवाना झाले. आणि मी मुख्यमंत्र्यांशी रात्री बोललो की बाबा मी आज मीटिंग पण बऱ्याच लावलेल्या आहे, तोही कार्यक्रम महत्वाचा आहे, ह्या मीटिंग पण महत्वाच्या आहेत. आणि दोन नेते तिथं असल्यामुळं मी त्या कार्यक्रमाला न जाता मी इथं थांबून मीटिंग घेत होतो. त्यांनी ते काहीतरी उत्तर दिलं, म्हणजे त्यांनी प्रेस घेतली त्याच्यात की बाबा ते मी ते खेळतच नव्हतो वगैरे असं. तर त्याच्याबद्दल माझी त्यांची भेट झाली नाही. आज मी इथं होतो. आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल. अशा प्रकारे मागे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, एकनाथरावजींनी दिल्या, मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले, तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो. नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच, परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार.
परंतु रोहित पवार,
जो आरोप आहे त्याच्यात जर तथ्यता आढळली तर काय कारवाई?
त्याबद्दल तो निर्णय आमच्या अखत्यारीतला असेल, मुख्यमंत्री आम्ही ठरवून तो निर्णय घेऊ.
पण कृषी मंत्री खोटं बोलतात, कृषी मंत्री खोटं बोलतात असं रोहित पवार म्हणतात.
एक मिनिट, बाकी कोण काय बोलतंय त्याला माझ्याला काही घेणं देणं नाहीये. शेवटी ह्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमच्या कुठल्याही व्यक्तीकडनं, कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं, राज्यमंत्र्यांच्याकडनं, नेत्यांच्याकडनं महायुतीला कुठंतरी कमीपणा येईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनंच होता कामा नये.
माणिकराव कोकाटेच नाही तर या
एक एक एक
एक एक एक एकाने सोशल
एकानी बोल.
अधिवेशन काळात फक्त माणिकराव कोकाटे नाही तर योगेश कदम असतील, संजय गायकवाड असतील, संजय राठोड असतील, संजय शिरसाट असतील, यांची सगळ्यांचीच प्रकरणं बाहेर येताना दिसली.
मीडियामध्ये दोन व्हिडिओ सध्या व्हायरल आहेत.
त्यामुळे महायुतीतल्या अनेक मंत्र्यांवर येत्या काळामध्ये गाज येईल असं बोललं जातंय.
याबद्दलचा निर्णय आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री कुणी असले, मागे जसं एकनाथराव शिंदे होते, आता देवेंद्रजी आहेत, मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार असतो. आता हे मुख्यमंत्री असतील किंवा मागचे एकनाथरावजी असतील, ते तिघांशी चर्चा करायचे, त्याबद्दलचा निर्णय घ्यायचे. त्याबद्दल शेवटी हे तीन पक्षाचं सरकार आहे, इतर पण मित्रपक्ष RPI आणि इतर पण आहेत, त्याच्यात नाही असं नाही, पण याबद्दल सहसा काही घडलं तर NCPच्या मंत्र्यांच्या बद्दल घेतलं तर त्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जास्त असते. अर्थात राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी त्याबद्दलचा निर्णय घेऊ शकतात, तसंच एकनाथरावजींच्या पक्षाच्या बाबतीतचा आहे आणि देवेंद्रजींच्या पक्षाच्या बाबतीत.
दादा,
अजून त्यांनी शेतकऱ्यांना
दादा, विजय घाडगे पाटील तुमच्या भेटीला येतात तिकडे,
अँब्युलन्स मधनं निघाले.
अँब्युलन्स घेऊन ते निघाले.
निघालेले आहेत लातूरवर.
मी आपल्याला सांगितलेलं आहे की मलाही बातमी कळली. वास्तविक कुणी आम्हाला पुढेही भेटायला येऊ शकतं. लोकशाहीमध्ये आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, सरकारमध्ये आहे, सरकार हे सर्वांचं असतं, त्याच्यामुळे प्रत्येकाला तो अधिकार आहे. परंतु ती जी घटना घडली त्या घटनेच्या बद्दल पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे, मला समजलं मी ट्विट केलं. ट्विट करून मी माझी भूमिका अतिशय स्पष्ट केली. त्याबद्दल मी ताबडतोब त्या व्यक्तीला राजीनामा द्यायला लावला किंवा हे असं आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा विचार करतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची समाजकारण राजकारण कसं असलं पाहिजे ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनं पुढे गेलं पाहिजे. त्याला कुठंतरी गालबोट लागलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं ती जबाबदारी स्वीकारून मी त्यांचा राजीनामा घ्यायला त्यांना द्यायला सांगितलं, त्यांनी तो दिलेला आहे.
परंतु सूरज चव्हाणांना एक वेगळा न्याय आणि
2006 के जो सीरियल ब्लास्ट है, उसमें
दादा,
मराठी मराठीत दादा,
अभी इंटरिम ऑर्डर दिया हुआ है।
माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेता आला नाही. सुप्रीम कोर्टाने त्या
2006
सोशल मीडियामध्ये व्हायरल आहे,
निर्णयाला स्थगिती दिलेली आहे.
ब्लास्ट में।
व्हिडिओ पाहिले असतील त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जे मंत्री आहेत ते त्यांच्या ठिकाणी पत्ते खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसतंय. आणि त्यामुळे
मी आपल्याला त्याबद्दल काय सांगितलं की मला त्यांच्याशी समोरासमोर बोलू द्या. मी त्याबद्दल मुख्यमंत्री, मी त्याबद्दलचा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कृषी मंत्री सरकारला भिकारी म्हणतात आहेत,
भिकारी म्हणत आहे आणि
अहो,
सरकारला भिकारी म्हणतात कृषी मंत्री.
शेतकऱ्यांना.
त्याही बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो, तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी याच्याबद्दलचा कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही?
हर्षल पाटील
सर, दादा दादा
एक मिनिट.
हर्षल पाटील या कंत्राटदाराने आत्महत्या केलेली आहे, त्याचे पैसे त्याला मिळाले नाहीत.
आत्महत्या केली.
आज सकाळच्या 10 वाजताची एक मीटिंग झाली, त्याला चीफ सेक्रेटरी आले होते, आम्ही बरेच जण होतो, प्लॅनिंग होतं, फायनान्स होतं, बरेच अधिकारी होते, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही. त्यावेळेसच मी माहिती घेतली, ह्याबद्दल कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं. माझ्याकडची जी माहिती उपलब्ध आहे त्याच्यात त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे. आमचा संबंध येतो हा कॉन्ट्रॅक्टरशी येतो. उद्या तू कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम घेतलं आणि तुला आम्ही काम दिलं, तुझे बिलं येतील तसे आम्ही तुला पैसे देणार. तू ह्याला सब कॉन्ट्रॅक्ट नेमलेला असेल, सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्याचा अधिकार आमचा नाही आहे, अधिकार तुमचा आहे. आता तुमचं आणि त्यांचं काय झालं त्याची आम्हाला माहिती नाही आहे. म्हणूनच आता काय होतं, तुम्ही बरेच पत्रकार मित्र लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू करता. वास्तविक ह्या ब्रेकिंग न्यूज सुरू करण्याचा तुम्हाला पूर्णपणे लोकशाहीमध्ये अधिकार आहे, ह्याबद्दल दुमतच नाही. पण तुम्ही दुसरी पण बाजू, जसं मधी आपल्या कोंढव्याला जे घडलं, लगेचच ते असं झालं तसं झालं हे झालं ते झालं, परंतु 2-3 दिवसानं काय निष्पन्न झालं ते तुम्ही बघितलं. तसं ह्यामध्ये कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कारण मी तिथं विचारलं, जीवन प्राधिकरण आपल्या जलजीवन ही जी योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे. 50% केंद्राचा निधी, 50% राज्याचा निधी. आपण त्यांचा निधी येईल तसे आपण तिथं मॅचिंग ग्रँट देतो, कधी कधी आपण आपलेही पैसे तिथं अधिकचे देतो. त्यामुळं हे काही आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, तरी पण एखाद्या व्यक्तीचा जीव जाणं किंवा त्यांनी स्वतः खुदकुशी करणं, आत्महत्या करणं, त्याच्या मागची नक्की काय कारणं आहेत ह्याबद्दलचा तपास पोलीस यंत्रणा करते. त्याच्यामध्ये काही मोबाईल पण चेक केले जातात किंवा मोबाईलमध्ये वेगळं काही आहे का, काही त्यानं लिहून ठेवलेलं आहे का, त्यांनी ते गोष्ट करायच्या आधी कुणाकुणाला फोन केलेले आहेत, काय त्यांचं संभाषण झालेलं आहे, अशा प्रकारचा सगळी माहिती पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मिळवते. पण मी आपल्या मार्फत राज्याच्या जनतेला सांगू इच्छितो, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण त्याला आम्ही काम दिलेलं नव्हतं, काम दुसरा कॉन्ट्रॅक्टर करत होता, त्याच्या हाताखाली हा कॉन्ट्रॅक्टर काम करत होता, अशी आज सकाळच्या 10च्या मीटिंगमध्ये माझी माहिती.
पण दादा, पण कॉन्ट्रॅक्टरला पैसेच मिळत नाहीये असे अधिकारीच
90,000 90,000
देण्याबाबत सरकार काही पावलं उचलणार आहे का?
म्हणतात की मुख्य मुख्य कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळत.
कुठल्या एक मला सांग ना, कुठला कॉन्ट्रॅक्टर आहे, मला नाव दे ना.
80,000 कोटीची देयक.
नाही,
दादा,
की एक मिनिट,
कंत्राटदारांची 90,000 कोटींची बिल
कंत्राटदारांची संघटना आहे मिलिंद
एक मिनिट, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल दिलं गेलं नाही त्याचे नाव दे
सर, कंत्राटदारांची PWD
PWD आणि
मला, नाव द्या ना बाबा.
दादा, कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे ते अध्यक्ष
आता एक
चार चार
अध्यक्ष आहेत, ते आरोप लावतात, मिलिंद भोसले आरोप
आहेत, त्यांचं सातत्याने सरकारशी पत्रव्यवहार सुरू
त्यांना
लावतात.
आहे, त्यांची मागणी आहे.
त्याच्यामध्ये मला, मी फक्त तुम्हाला एवढीच विनंती करतोय, मला यादी द्या, यादी द्या की कुणाची बिल काय आहे. असं नुसतं बोलणं खूप सोपं असतं, बिलं मिळत नाही. बिलं देण्याच्या करता काही नियम असतात. काम झालंय का, दर्जाचं झालंय का, त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही ना वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तपासून त्याच्यामध्ये बिलं दिली जातात.
पण अलीकडच्या काळातच अशी बिलं थकल्याचं जास्त पाहायला मिळालं.
थकलेले पाहायला मिळतात.
आम्ही बिलं थकू देणार नाही.